ज्या शिवसेनेने मराठी अस्मिता, महाराष्ट्राची अस्मिता आणि एक हिंदुत्वाची प्रेरणा, हिंदुत्वाचं रक्षण केलं, ती ताकद, ती शक्ती संपवली जाते त्यांच्या माध्यमातून, हे त्या लाचारांना कळतच नाही. कारण एवढे त्या खोक्यामध्ये बंद झालेत, डोळ्यावरती झापडं लागलेत नोटांची आणि त्यांना कळतच नाही आपण काय करतो आहोत. ही जी नुसती पक्ष फोडाफोडीची जर गोष्ट असती तर हा एक वेगळा भाग होता, पण यांना शिवसेना संपवायची, ती का संपवायची की त्यांना महाराष्ट्र लुटायचा आहे, जो लुटतायत. मी मुख्यमंत्री असताना महाराष्ट्र लुटू शकतच नव्हते. काय हिंमत होती? दिल्ली असतील नाही तर आणखीन कोणी असतील. महाराष्ट्राच्या विरोधात एक शब्द काढण्याची यांची हिंमत नव्हती. आता उघड उघड महाराष्ट्र लुटतायत. आणि म्हणून हे सगळे जे काही पत्रवीर आहेत, स्टेशनची नावं बदला, त्यांना सांगतो की एक तर तुम्ही महाराष्ट्र लुटला जातो त्याच्या विरुद्ध तुम्ही तुमचं पत्र लिहा, नाहीतर स्वतःचं नाव बदला.